नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. चौतीस साईजच्या ब्लाऊजचं मेजरमेंट घेऊन ब्लाऊज कटिंग करणार आहे, त्यासाठी आजचा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. आता इथं मी डबल फोल्डमध्ये ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि बंद बाजू माझ्याकडे आहे. सर्वात आधी ब्लाऊजची उंची, मी ब्लाऊजची उंची साडे चौदा इंच घेतलेला आहे, तयार उंची साडे तेरा इंच आहे, त्यासाठी साडे चौदा इंच म्हणजे एक इंच वाढवून घेतलेला आहे. शोल्डर घेतलेले आहेत साडेपाच इंच आणि आर्मोलसुद्धा घेतलेले आहेत साडेपाच इंच. तर छातीचा चौथा भाग या ब्लाऊजचा साडेआठ इंच आहे, त्यामध्ये शिलाई मार्जिनसाठी दीड इंच वाढवून घ्यायचं. बघू शकता तुम्ही इथं साडेआठ इंच, त्यानंतर शिलाई मार्जिनसाठी दीड इंच म्हणजे पूर्ण हे दहा इंच घ्यायचं, बंद बाजूपासून दहा इंच. कमरेचा भाग हा सात इंच, कमरेचा चौथा भाग आहे, त्यासाठी शिलाई मार्जिनसाठी दीड इंच आणि जो आपण पाठीमागे टक्स घालतो त्याच्यासाठी एक इंच म्हणजे साडेनऊ इंचवरती घ्यायचं. दीड इंच शिलाई मार्जिनसाठी पाठीमागचा जो टक्स असतो तो एक इंचचा असतो, त्यामुळे एक इंच वाढवून घ्यायचं. दीड इंच शिलाई मार्जिनसाठी पाठीमागचा टक्स असतो तो आतल्या बाजूनं म्हणजे शिलाई बंद बाजू असते ब्लाऊजची त्या बाजूनं चार इंच आणि उंचीला सुद्धा मी चार इंच घेतलेला आहे, दोन्ही साईडला अर्धा इंच. गळा रुंदी सव्वा दोन इंच घेतलेला आहे, अडीच इंच सुद्धा घेऊ शकता तुम्ही. गळ्याची उंची किती आहे त्यावरती डिपेंड असतं. थोडंसं गळ्याच्या बाजूला मी डाऊन करून घेतलेलं आहे, थोडंसं जास्त नाही. जो पाठीमागचा जो मुंडा आहे तो मी एक इंचचा घेतलेला आहे आणि गळा आहे हा साडेआठ इंचचा घेतलेला आहे. गळा रुंदी मी सव्वा दोन इंच घेतलेली आहे आणि गळाची उंची आहे ती आठ इंच, साडेआठ इंच. आता इथं कमरेच्या साईडला थोडंसं अर्धा इंच वरच्या साईडला घ्यायचं, म्हणजे जो मुंड्यामध्ये प्लेट्स येतात त्या होत नाहीत. आता जो पाठीमागचा भाग आहे तो कटिंग करून घेतलेला आहे, समोरचा भाग कसा करायचा बघा. आता तो तयार भाग आहे त्याच्यावरती ठेवून घ्यायचा, पण समोरचा भाग हा एक इंच पाठीमागच्या भागापेक्षा जास्त घ्यायचा. एक इंच किंवा दीड इंच सुद्धा तुम्ही घेऊ शकता, तुम्ही किती सिलाई मार्जिनमध्ये कपडा घेता त्याच्यावरती अवलंबून असतं. तर मी इथं एक इंच हा कपडा वाढवून घेतलेला आहे. पाठीमागच्या भागापेक्षा समोरचा भाग असतो तो एक इंच वाढवून घ्यायचं आणि काच बटन पट्टीसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. बंद बाजू असते त्या बाजूने मी घेतलेला आहे. तर हा भाग सेम ठेवून घ्यायचं, जेवढे शोल्डर घेतलेले आहेत साडेपाच इंच तेच घ्यायचं, पण अर्धा इंच जी आपण काच बटन पट्टी सोडली आहे त्याच्या साईडनं आतमध्ये घ्यायचं, एक्स्ट्रा काच बटन पट्टीसाठी अर्धा इंच घ्यायचं.
पाठीमागचा भाग हा समोरचा भाग एक इंच एक्स्ट्रा असतो. आता इथं काय करायचं बघा, फक्त जे आपण समोरच्या भागामध्ये एक्स्ट्रा काय घ्यायचं लागते ते बघा. जो आपण इथं आर्मोल्सकडे जो मुंड्याला एक इंचचा टक्स घालतो म्हणजे अर्धा इंचचा, तो वाढवून घ्यायचा. त्या अगोदर इथं अर्धा इंच जो मुंडा समोरचा असतो तो सुद्धा कमी करून घ्यायचा, आतमध्ये घ्यायचा. पाठीमागचा एक इंचचा आपण मुंडा घेतलेला असतो, इथं इथं अर्धा इंचचा आतमध्ये घ्यायचा. गळा रुंदी सेम, समोरचा गळा आहे हा तयार सहा इंच आहे, तर मी साडेसहा इंच घेतलेला आहे, कारण शिलाई मार्जिनसाठी थोडं वरच्या साईडला जातं, त्यामुळे तयार गळा किती आहे त्याच्यापेक्षा एक अर्धा इंच जास्त घ्यायचं. आता हा ब्लाऊज आहे हा तीन टक्सचा आहे, फक्त तीन टक्स घालणार आहे यासाठी मी. आता इथं टक्स जो आपण मोठा घेतो तो किती इंचचा घेतलेला आहे त्याच्यावरती अवलंबून असतं. मी दीड इंचचा घेतला घेणार आहे, त्यासाठी दीड इंच वाढून कपडा घेतलेला आहे, बघू शकता. समोरचा भाग हा दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि वरच्या साईडला मी अर्धा इंच वाढून घेतलेला आहे आर्मोल्सकडं. इथं अर्धा इंच फक्त मी वाढवून घेतलेला आहे आणि खालच्या साईडला दीड इंच वाढवून घेतलेला आहे. आता यानंतर क्रॉसपट्टी काढून घ्यायची, योगपट्टी खालच्या साईडनं तीन इंचवरती घ्यायचं आणि इकडं साडेतीन इंचवरची सरळ तीन इंचची सरळ रेषा द्यायची. त्यानंतर थोडासा त्याला साडेतीनला आकार देऊन घ्यायचा, म्हणजे साडेतीन उंची घेतलेली आहे त्याची क्रॉसपट्टीची एका साईडला आणि सरळ तीन इंच. पण आता आपण फक्त हा तीन टक्सचा ब्लाऊज शिवणार आहे, त्यासाठी हा टक्स घालणार नाही. त्यासाठी काय करायचं बघा, थोडासा अर्धा इंच हा भाग वरच्या साईडला करून घ्यायचं हा असा, कारण मी साईडला जो टक्स आहे तो घेणार नाही त्यासाठी. आणि कट करते वेळी क्रॉसपट्टी ही सरळ कट करायची, पण साईडला जो आहे तो कपडा कट करून टाकायचा. व्हिडिओमध्ये पुढे पहा, समजेल तुम्हाला. आता यानंतर बस्ट पॉईंट कसं घ्यायचं, तर इथं बंद बाजूकडून मी साडेतीन इंचवरती आतमध्ये घेत आहे आणि हिच्या सेंटरमध्ये दुसरा टक्स. आता इथं तिसरा टक्स मी घेणार नाही, तर इथं क्रॉसमध्ये एक अजून एक टक्स घेणार आहे, म्हणजे फक्त तीन टक्सचा हा ब्लाऊज आहे त्यासाठी. आता बस्ट पॉईंट कसं घ्यायचं बघा, शोल्डरपासून खाली दहा इंच वरती घ्यायचं आणि दुसरी पद्धत खालून अडीच इंच वरती उंचीला हा टक्स असतो. तर हा दीड इंचचा टक्स घेणार आहे मी.
तुम्ही किती वाढवून कपडा घेतलाय त्याच्यावरती हा टक्स घ्यायचा. तुम्ही दीड इंच जर वाढवून घेतला असेल तर दीड इंच वाढवून घ्यायचं, त्याच्यापेक्षा जास्त घेतला असेल तर जास्तसुद्धा घेऊ शकता. आणि प्रत्येकी या टक्समध्ये दोन इंचचा अंतर असला पाहिजे. तर इथं सुद्धा दोन इंच पूर्ण टक्समधलं जे अंतर आहे ते दोन इंच असलं पाहिजे, प्रत्येकी टक्समध्ये दोन इंच. जो खालचा टक्स आहे तो मोठा टक्स, त्यानंतर जे वरचे दोन टक्स आहेत ते छोटे टक्स. आता इथं सुद्धा बघू शकता जेवढा आपण टक्ससाठी घेतलेला आहे कपडा तेवढा वाढवून घेतलेला आहे. तर या पद्धतीने मी मेजरमेंट घेतलेला आहे आणि ब्लाऊजची कटिंग करून घेतलेला आहे. पाठीमागचा भाग कटिंग केल्यानंतर समोरचा सुद्धा भाग कट केलेला आहे. आणि हा आता इथं क्रॉस पट्टी बघू शकता कशा पद्धतीने कट केलेली आहे. मी फक्त क्रॉसमध्ये वाढवून घेतलेली होती आणि जेवढा लागणार आहे त्या पद्धतीनेच फक्त कट करून घेतलेले आहे. आता इथं मी एकदा तुम्हाला राऊंड शेप दाखवते कशा पद्धतीने येते. आता इथं मी एक राऊंडमध्ये गोलाकार देऊन दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने गोल आला पाहिजे, त्यामुळे शेप वगैरे व्यवस्थित बसतो ब्लाऊज शिवल्यानंतर. आता इथं यानंतर मी बाही कटिंग करून घेते. आता बाही के कटिंग करते वेळी तुम्हाला जो हा फोल्ड करून घेतलेला कपडा म्हणजे कपडा बाहीची घडी कितीची घालायची बघा. छातीचा चौथा भाग किती आहे त्यावरून घडी घ्यायची. तर छातीचा चौथा भाग आहे हा मी साडेआठ इंच घेतलेला आहे, तर अर्धा इंच फक्त वाढवून घेतलेला आहे. मी नऊ इंचची मी घडी घेतलेली आहे. फोर फोल्डमध्ये कपडा आहे आणि बाहीची उंची आहे ती सहा इंच आहे, म्हणजे तयार उंची पाच इंच आहे. एक इंच फक्त वाढवून घेतलेला आहे कारण अस्तरचा हा ब्लाऊज आहे. बिना अस्तरच्या ब्लाऊजला दीड इंच वाढवून घ्यायचं. गॅप उंची तीन इंच गॅ आणि आतून इथं दोन इंचमध्ये आत करून घेतलेला आहे आणि इकडं एक इंच गॅप उंची तीन इंच, त्यानंतर दोन इंच आतमध्ये घ्यायचं. दंड आहे ते साडेसहा इंच आणि शिलाई मार्जिनसाठी दीड इंच, हे अशा पद्धतीने घ्यायचं. आता याला शेप कसा द्यायचा बघा. तुम्हाला जर अशा पद्धतीची तुमच्याकडे स्केल असेल तर घेऊ शकता, पण प्रत्येकीकडे असं नसेल तर काय करायचं, आता हे पॉईंट एक इंच आणि हे दोन इंच आतमध्ये घेतलेला हा पॉईंट सरळ घ्यायचा एक लाईन मारून आणि त्याला सेंटर घ्यायचा त्याचा आणि त्याला असा आकार देऊन घ्यायचा. वरच्या साईडने घ्यायचं आणि थोडंसं खालच्या साईडला असा आकार देऊन घ्यायचा.
फक्त एक लाईन मारून घ्यायची आणि थोडंसं त्याला लाईनच्या वरच्या साईडला थोडंसं आणि खालच्या साईडला थोडंसं अशा करून शेप द्यायचा आणि समोरच्या भागाला थोडासा असा आतमधून शेप द्यायचा. आता इथं बाहीची जी घडी असते ती ब्लाऊजच्या छातीनुसार अवलंबून असते. तुमच्या ब्लाऊजची छाती किती आहे त्याच्यावरून घडी घ्यायची. आणि इथं ब्लाऊजच्या सेंटरला मी अशी एक लाईन ड्रॉ करून ठेवते, जेणेकरून ब्लाऊज जोडते वेळी वगैरे म्हणजे बाही जोडते वेळी खूप इझी होतं, बाहीचा सेंटर शोधावा लागत नाही. आणि समोरच्या बाजूला सुद्धा थोडेसे असे मार्क करून ठेवते, ब्लाऊज शिवते वेळी सुद्धा पाठीमागचा आणि समोरचा भाग समजण्यासाठी. ब्लाऊज कटिंग करतानाच अशा गोष्टी जर तुम्ही करत असाल तर ब्लाऊज शिवताना खूपच कमी वेळ लागतो. तर मैत्रिणींनो, माझ्या पद्धतीने मी ब्लाऊज कसा कटिंग करते ते मी शेअर केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. बऱ्याच त्यांची कमेंट होती की कटिंग दाखवा ब्लाऊजचा, त्यासाठी आजचा व्हिडिओ हा शेअर केलेला आहे. आणि यामधला तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.